रामकृष्ण हरी माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा आषाढी वारी पायी वारी सोहळा सुरू आहे. 2 दिवसाच्या पुण्याच्या मुक्कामानंतर आता हा पालखी सोहळा सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला आहे आणि या ठिकाणी प्रशिक्षणार्थी उपनिरीक्षक शीतल दळवी या ठिकाणी बंदोबस्तासाठी आहेत आणि याच वेळी त्यांचे आई वडील हे पायीवारी करत आहेत आणि त्यांची भेट झाली तर त्यांच्या काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही या ठिकाणी बंदोबस्तासाठी आहात, काय भावना आहेत?
खरं तर बंदोबस्त पण करायला भेटतोय, म्हणजे कर्तव्य पण करते आणि कर्तव्याबरोबर मी सेवा पण करते. आणि माझ्यासाठी अभिमानाची ही गोष्ट आहे की माझे आई वडील पण याच पालखी दिंडीमध्ये, तर म्हणजे खूप छान वाटतंय. बंदोबस्त तर प्रत्येक करतो आपण, पण माऊलींचा बंदोबस्त आहे त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि आई वडील पण सोबत आहे, म्हणजे वारी करतोय, पायी वारी.
मावशी, मुलीची या ठिकाणी बंदोबस्तासाठी माऊलीचं संरक्षण करण्यासाठी नियुक्ती झाली, काय?
खूप आनंद झाला आम्हाला आमच्या मुलीबद्दल. चांगलं वाटतं. गरिबीतून आलो आम्ही वारी.
कोणतं गाव आपलं?
जाफराबाद तालुका येवता.
हा.
जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
तुम्ही किती वारी तुमची?
हो, पहिलीच आहे.
पहिलीच वारी.
त्यांनी ठरवलं होतं मुलगी नोकरी लागली की वारी करेल
वारी करे म्हणून.
म्हणजे मुलगी नोकरी लागली की वारी करणार?
हो.
मग आता इथून पुढे कायम ठेवणार की एकच करणार होता?
हो, करू ना, करू ना. एक इच्छा आहे आणखीन मुलाची एक.
माऊलींनी इच्छा पूर्ण केली.
हो, हा, की मुलगा तरी लागला तरी आम्ही मग म्हातारा असतो तरी करू आम्ही. हो.
तुम्ही काय म्हणले होते, मुलगी लागली की
करू, मुलगी लागली तर आम्ही पायीवारी करू.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
हो.
पांडुरंगाने तुमची इच्छा
हो, छान केलं. हो.
काय सांगाल काका?
आमची इच्छा होती सर, मुलगी PSI झाली तर आम्ही वारी करू म्हणून पायी.
देवाने इच्छा पूर्ण केली.
हो हो, देवाने इच्छा पूर्ण केली.
मग आता काय वाटतंय, मुलगी इथं बंदोबस्ताला त्यांचा इथंच नंबर लागला.
खूप आनंद झाला.
गरिबीचं ध्यान आलं हो द्यायला पहिलं आमचा.
काय शिक्षण वगैरे कुठं कसं शिकवलं त्यांना?
7वी पर्यंत गावात, मग नंतर मामाच्या गावाला भोकरदन तालुक्यात कमलाकर हॉस्पिटल आहे, तिथे शिकवलं मामाच्या गावात. 11वी 12वी तिथूनच केली हो. कायच ट्युशन नाही, काहीच नाही. खूप छान केलं आमच्या मुलीनं. आम्ही स्वप्नात पण पाहिलं नव्हतं असं होईल म्हणून.
झालं माऊलीने पण.
हो, छान केलं.
तुम्ही ह्याच गावचे, गावचे का?
काकू आहे माझे.
हे काका
काका काकू त्यांच्यासाठी हे केलं होतं की नोकरीला लागावं, वारी करेन आणि त्यांची नोकरी लागली आणि बंदोबस्त पालखीचाच बंदोबस्त लागली. काय
हो हो, वारी करताच माऊलीला परत परत सांगितलं माऊलीला की आमची मुलगी लागावी मग पारिवारिक करू अशी इच्छा होती आमची. आमची अकरावारी मजा ताई.
तुमची 11वी वारी.
हा, अकरावारी मजा ताई, अकरावारी मजा अशी इच्छा होती आमची मुलीला.
आता त्यांना इथं बघून कसा आनंद वाटला?
आनंद वाटला, खूप आनंद वाटला.
अभिमान आहे तुमच्या गावचा.
हो, अभिमान वाटला.
काय सांगाल तुम्ही वारीबद्दल?
आम्हाला वारीने, माऊलीने आमची पुतणीची इच्छा पूर्ण केली, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आणि आमच्या दळवी परिवाराचं तिनं नाव मोठं केलं, याच्याबद्दल बी ते आम्हाला अभिमान आहे तिच्याबद्दल. आमची
तुम्ही जर नोकरीला लागलात तर पायवारी करीन अशी आईने तुमच्या इच्छा व्यक्त केली होती.
हो.
तुमचं इथंच बंदोबस्त लागला पालखीच्या वेळेस.
मी असा कधी विचारच नव्हता केला की मी समजा इथेच नाही, म्हणजे बंदोबस्तला राहील म्हणून. म्हणजे नोकरी लागली ठीक आहे, नोकरी लागली, पण मला नव्हतं वाटलं की माऊलींची सेवा माझ्या हातून घडेल म्हणून. म्हणजे आमचं कर्तव्य म्हणजे ही पण एक सेवाच समजते मी. कर्तव्य पार पाडणं म्हणजे सेवाच आहे. आता माझा बंदोबस्त विसाव्याच्या ठिकाणी आहे, म्हणजे जिथे पालखी असणार तिथे बंदोबस्त आहे. खूप छान वाटतंय, म्हणजे खूप अभिमान पण वाटतोय आणि भारी पण वाटतंय. म्हणजे कर्तव्याबरोबर सेवा पण घडते आणि आई वडील पण सोबतच आहे.
काय आता विठ्ठलाकडे काय मागणी?
बस काहीच नाही आता, बस कर्तव्य व्यवस्थित पार पाडावं, बस, बाकी काही नाही.
अशा प्रकारे माऊलींचा पालखी सोहळा दुपारी वडकीनाला या ठिकाणी विसावेला असतो आणि त्यानंतर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील जो अवघड टप्पा आहे दिवेघाट, हा टप्पा सर करून माऊलींची पालखी सोहळा हा सासवड मुक्कामी विसावतो. वाटेतच आपल्याला हे फौजदार कुटुंबीय भेटलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, वडकीनाला.